रामराम, मी Umesh Salunkhe, सातारा. मी तयार केलेली एक कविता आपल्यासमोर घेऊन आलो आहे, व्यथा ऐरणीची. कवितेचं नाव आहे व्यथा ऐरणीची. ऐरणीवर आलेले प्रश्न पटकन सुटले. ऐरणीवर आलेले प्रश्न पटकन सुटले. ऐरणीच्या प्रश्नासाठी पायतान तुटले. ऐरणीच्या प्रश्नासाठी पायतान तुटले. आमदार खासदार मंत्र्यांना निवेदन वाटले. आमदार खासदार मंत्र्यांना निवेदन वाटले. एका एका प्रश्नासाठी मंत्रालय गाठले. एका एका प्रश्नासाठी मंत्रालय गाठले. मोर्चे धरणे आंदोलनात सारे पेटून उठले. मोर्चे धरणे आंदोलनात सारे पेटून उठले. उपोषण करून मागं मागं फिरून काय भेटले? उपोषण करून मागं मागं फिरून काय भेटले? कधीच नाही घेतली कोणीच तिची दखल. कधीच नाही घेतली कोणीच तिची दखल. परवा हातून बाजूला केले म्हणून बेअक्कल. परवा हातून बाजूला केले म्हणून बेअक्कल. प्रश्नापुरतेच नाव ऐरणीचे बरे आठवता. प्रश्नापुरतेच नाव ऐरणीचे बरे आठवता. आरक्षणाचे लाली पावडर लावून तिला नटवता. आरक्षणाचे लाली पावडर लावून तिला नटवता. मतदानाच्या हक्कासाठी हळूच पटवता. मतदानाच्या हक्कासाठी हळूच पटवता. रस्त्याच्या कडेला बसली तरी तिला उठवता. रस्त्याच्या कडेला बसली तरी तिला उठवता. ऐरणीला इथे फक्त कष्टाचीच भाषा. ऐरणीला इथे फक्त कष्टाचीच भाषा. युगे बदलली तरी नाही बदलली दशा. युगे बदलली तरी नाही बदलली दशा. करतो कोण येथे परिस्थितीची विचारपूस? करतो कोण येथे परिस्थितीची विचारपूस? रूप आईच्या ऐरणीत तरी वांज तिची कूस. रूप आईच्या ऐरणीत तरी वांज तिची कूस. लढून लढाई गरिबीशी जीवन घडवले. लढून लढाई गरिबीशी जीवन घडवले. घर स्वप्नातच राहिलं, तोंड पालात दडवले. घर स्वप्नातच राहिलं, तोंड पालात दडवले. आयुष्याची झाली तिच्या कशी वाताहात. आयुष्याची झाली तिच्या कशी वाताहात. व्यथांची ऐकून कथा फसवत्यात हातोहात. व्यथांची ऐकून कथा फसविता हातोहात. 18 विश्व दारिद्र्यात आजही वागते. 18 विश्व दारिद्र्यात आजही वागते. घाव माथ्यावर झेलते, बळ धन्याला मागते. घाव माथ्यावर झेलते, बळ धन्याला मागते. अनेक राजवटीत कुठेच नाही झुकली. अनेक राजवटीत कुठेच नाही झुकली. पोटासाठी भटकावं एवढंच होते शिकली. पोटासाठी भटकावं एवढंच होते शिकली. कष्टाचा दागिने तिच्या घामाने सजला. कष्टाचा दागिना तिचा घामाने सजला. हृदयावरचा वार तिचा कधी नाही मोजला. हृदयावरचा वार तिचा कधी नाही मोजला. बदलत्या काळात तिची भट्टीच विजली. बदलत्या काळात तिची भट्टीच विजली. ऐरणीचा देव म्हणून तिला नुसती पूजली. ऐरणीचा देव म्हणून तिला नुसती पूजली. भल्या भल्या टाग्यांच्या गचिंड्याला धरलं. भल्या भल्या टाग्यांच्या गचिंड्याला धरलं. भीक चोरी लबाडीनं कधी पोट नाही भरलं. भीक चोरी लबाडीनं कधी पोट नाही भरलं. नामशेषाच्या यादीत आता नाव तिचं उरलं. नामशेषाच्या यादीत आता नाव तिचे उरले. खोटं बोलून चोर बघा कसे भटक्यात शिरले. खोटं बोलून चोर बघा कसे भटक्यात शिरले. मोठमोठ्या मशिनीने आवाज दडपला. मोठमोठ्या मशिनीने आवाज दडपला. पाहून हाल तिचे जीव आमचा तडपला. पाहून हाल तिचे जीव आमचा तडपला.
होते घन हातोड्याचे घाव आनंदाचे पर्वणी, होते घन हातोड्याचे घाव आनंदाचे पर्वणी, निश्चित पडलेत घन हातोडा आनंद हरवणी, निश्चित पडलेत घन हातोडा आनंद हरवणी, निश्चित पडलेत घन हातोडा आनंद हरवणी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.